इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या परिसर अभ्यास भाग 2 या पुस्तकातील नववा पाठ प्रतापगडावरील पराक्रम या पाठाची उजळणी घेणार आहोत आणि तीसुद्धा प्रश्नमंजुषा या स्वरूपात. प्रश्नमंजुषा म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न दिला जाईल आणि त्या प्रश्नाच्या उत्तराचे 4 पर्याय दिले जातील. तुम्हाला त्या 4 पर्यायांमधून अचूक उत्तर शोधायचं आहे आणि यासाठी वेळ दिली आहे फक्त 5 सेकंदांची. 5 सेकंदात उत्तर निवडून तुम्ही ते लक्षात ठेवायचं आहे आणि 5 सेकंदानंतर आपलं उत्तर बरोबर आहे की नाही हे तुम्ही पडताळून पाहायचं आहे. या प्रश्नमंजुषेत आपण 10 प्रश्नांचा समावेश केलेला आहे. मग चला तर पाहूया किती विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रश्नांची अचूक उत्तरे देता येतात. सुरू करूया. प्रश्न पहिला, सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला, असा खडा सवाल विजापूर दरबारात कोणी केला? अ. आदिलशहाने, ब. औरंगजेबाने, क. बडीसाहेबीणने, ड. अफजल खानाने. आणि उत्तरासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि अचूक उत्तर आहे क. बडीसाहेबीणने. प्रश्न दुसरा, अफजल खान किती वर्षे वाईचा सुभेदार होता? अ. 12 वर्षे, ब. 14 वर्षे, क. 15 वर्षे, ड. 20 वर्षे. आणि उत्तरासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि अचूक उत्तर आहे अ. 12 वर्षे. प्रश्न तिसरा, अफजल खान स्वराज्यावर चालून येत आहे हे कळताच शिवरायांनी कोठून कोठे कूच केले? अ. रायगडावरून प्रतापगडाकडे, ब. राजगडावरून प्रतापगडाकडे, क. पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे, ड. प्रतापगडावरून विशाळगडाकडे. आणि उत्तरासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि अचूक उत्तर आहे ब. राजगडावरून प्रतापगडाकडे.
प्रश्न चौथा, शिवराय अफझलखान भेटीची जागा कोठे ठरली? अ. विजापूर दरबारात, ब. राजगड दरबारात, क. प्रतापगडाखालच्या माचीवर, ड. जावळीच्या जंगलात. आणि उत्तरासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि अचूक उत्तर आहे क. प्रतापगडाखालच्या माचीवर. प्रश्न पाचवा, दिलेले चित्र पहा व चित्रातील वस्तूचे नाव अचूक सांगा. पर्याय आहेत अ. चिलखत, ब. बिचवा, क. वाघनखे, ड. जिरेटोप. आणि उत्तरासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि अचूक उत्तर आहे ड. जिरेटोप. प्रश्न सहावा, अफझलखान भेटीच्या वेळी शिवरायांचे वकील कोण होते? अ. पंताजी गोपीनाथ, ब. कृष्णाजी भास्कर, क. संभाजी कावजी, ड. येसाजी कंक. आणि उत्तरासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि अचूक उत्तर आहे अ. पंताजी गोपीनाथ. प्रश्न सातवा, अफझलखान भेटीसाठी शिवरायांनी छानसा टिंबटिंब उभारला. रिकाम्या जागी अचूक शब्द सांगा. अ. गड, ब. महाल, क. राजवाडा, ड. शामियाना. आणि उत्तरासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि अचूक उत्तर आहे ड. शामियाना. प्रश्न आठवा, शिवराय अफझलखान भेटीच्या वेळी झालेल्या झटापटीत शिवरायांनी कोणत्या हत्यारांनी खानाच्या पोटावर वार केला? अ. कट्यार व वाघनखे, ब. वाघनखे व बिचवा, क. बिचवा व पट्टा, ड. पट्टा व तलवार. आणि अचूक उत्तर निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
आणि अचूक उत्तर आहे ब वाघनखे व बिचवा. प्रश्न नववा, बडा सय्यदने शिवरायांवर केलेला वार शिवरायांच्या कोणत्या अंगरक्षकाने आपल्या अंगावर घेऊन बडा सय्यदला ठार केले? पर्याय आहेत अ संभाजी कावजी, ब जिवाजी महाला, क येसाजी कंक, ड कृष्णाजी गायकवाड. आणि अचूक उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि अचूक उत्तर आहे ब जिवाजी महाला. प्रश्न दहावा, पुढील ऐतिहासिक म्हणींपैकी कोणती म्हण या पाठात आलेली आहे? अ गड आला पण सिंह गेला, ब होता जीवा म्हणून वाचला शिवा, क लाख मेले तरी चालतील लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, ड आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. आणि अचूक उत्तर निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ब होता जीवा म्हणून वाचला शिवा.